ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, Kokan Diary.
22 जुलै या दिवशी भाजप कार्यकर्ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आतुर झालेले असतात. परंतु महाराष्ट्राच्या जनतेचे हित केंद्रस्थानी ठेवणारे देवेंद्र फडणवीस यांनी वाढदिवसापूर्वी माझ्या वाढदिवसाचे वाजवून फलकबाजी करण्यापेक्षा सामाजिक उपक्रम राबवा आणि त्याचा फायदा जनता जनार्दनला होऊ द्या, असा संदेश दिला होता. या आदेशाचे तंतोतंत पालन होऊन राज्यभरात हजारो सामाजिक उपक्रमाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या मुख्यालयात बॉम्बे हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानाने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अकबर यांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. त्यानंतर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की, देवेंद्र फडणवीस यांच्या नोबल विजनमध्ये योगदान देऊ शकलो हे माझे सौभाग्य समजतो. सय्यद अकबर यांनी रक्तदान केल्यानंतर आयोजकांनी त्यांचा सन्मान केला. यावेळी मुंबई मुख्यालय प्रभारी तथा उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री रवी अनासपुरे, आयुष्यमान भारत प्रदेशाध्यक्ष सतीश तळेकर, प्रदेश प्रवक्ता अवधूत वाघ, भाजपा जैन सेलचे मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर विनोद कोठारी, राष्ट्रीय स्वयंसेवकचे कट्टर कार्यकर्ते दिनेश शेलार, भाजपा मुंबई प्रदेश कार्यालयाचे कार्यालयीन सचिव मुकुंद कुलकर्णी, ज्येष्ठ भाजप कार्यकर्ते श्रीनंत पटवर्धन यांच्यासह हजारो कार्यकर्ते व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी दिलेले प्रेम, आशीर्वाद, शुभेच्छा याने मी निश्चितच भारावून गेलो आहे. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.